की छत्रपती शिवाजी महाराज की. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. अहो गणपती बसलेला आहे. मंगलमूर्ती मंगलमूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा. अवघी दुमदुमली सह्याद्री नगरी, अवघी दुमदुमली. यासाठी केला होता हा टास, यासाठी आदरणीय आमदार, सर्वांचे लाडके नेते, सर्वांचं लाडकं नेतृत्व आणि सर्वांनाच आपलं वाटणार व्यक्तिमत्व म्हणजे आमदार साहेब माननीय आमदार बाळासाहेब पाटील. आपल्या माग पुण्याईचा डोंगर उभा राहिलेला आहे. पुण्याईचा सलामी दिली जात्या महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर आणि माऊली कोकाटे सलामी दिली जात्या.
दोनच धरले ते, बाकी नाही धरीत. तू धर तू तिकडं.
हजारोच्या साक्षीने सलामी दिली जात्या.
ठीक आहे, कुस्ती निकाल झाले पाहिजे बरं का, निकाल झाला पाहिजे.
धो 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 पाऊस आला, सगळ्यांना वाटायला लागलं कुस्त्या होत्यात की नाही. तिथं चार पाच जण कुजबुजत होते. साहेब एकाला सुद्धा माग पाठवणार नाही. कुस्त्या होणार म्हणजे होणार. यासाठी वरून शेड मारलेला आहे पूर्ण, कुठेही व्यक्ती येणार नाही. मी आठ तारखेपासून इथं आहे. अगदी आतमध्ये चिखल झाला होता. माझ्या नजरेत दीडशे वेळा ट्रॅक्टर आत गेला असेल आणि बाहेर आला असेल, एवढी माती वाळवली. पूर्ण माती कुस्तीला खेळायला अनुकूल केली. राजर्षी शाहूराजांच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन वाटचाल करणारे आमदार साहेब, सर्वांचे लाडके.
परत करू दे का?
कब्जा घेतला किरणना. हो, आणि किरण भगत विजय. डंकी टाकली होती आशिष हुड्डानं आणि तो हल्ला धुडकवला. किरण भगत अंगावर गेला.
पुढचं कोण आले का?
श्वास
लास्ट लास्ट.
ज्या किरण भगतनं अनेक वेळा इतिहास घडवलेला, आज इतिहास झालेला आहे. ए शिट्ट्या मारणारे काय गौतमी पाटील आल्या काय? टाळ्या करायच्या असत्या तिथं, शिट्ट्या नाही. टाळ्या करायच्या असत्या, शिट्ट्या मारायचा उसाचा आहे, तमाशाचा आहे, कुस्त्याचा फार आहे. माऊली हर्षद सदगीर तलाठी घातलेले कुस्तीतले.